मणिपूरमध्ये किती महिलांची मंगळसूत्र गेली, त्याला जबाबदार मोदी आहे, संजय राऊत. जेव्हा अयोध्येमध्ये आंदोलन सुरू होतं त्यावेळेस हे डरपोक लोक कुठे गेले होते? मोदीजी कुठे होते? अमित शहा कुठे होते? मैदानात तर आम्हीच होतो. आमची शिवसेना होती, ही कोणती लपलेली गोष्ट नाही. अमित शहांची जी शेवटची फडफड चालू आहे, 4 जून नंतर त्यांना 5 वर्षात जे कांड केले आहेत, देशात त्याची उत्तरं त्यांना द्यावी लागतील, अशी टीका संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर केली. देशामध्ये काँग्रेसचं राज्य असताना शिवसेनेच्या आंदोलनात होतात, बाबरी मशीद पाडल्याची जबाबदारी घ्यायला तयार नव्हते. स्वतः अमित शहाचे पक्षाचे नेते सुंदरशेख भंडारी यांनी जाहीर केलं की अयोध्येच्या त्या घटनेशी भारतीय जनता पक्षाचा संबंध नसून शिवसेनेनं हे कृत्य केलं असेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्भयपणे सांगितलं, होय, जर ते कृत्य शिवसैनिकांनी केलं असेल तर मला अशा शिवसैनिकाचा अभिमान आहे. तेव्हा अमित शहा कुठे होते? राजकारणात तरी होते का किंवा अयोध्येच्या त्या मैदानात तरी होते का? मुद्राकांड करण्याइतकं ते अयोध्याकांड एवढं सोपं नसतं, असा टोला संजय राऊतांनी लगावला आहे. जसं नरेंद्र मोदी आता बायकांच्या मंगळसूत्रावर हात घालायला लागले आहेत, पाकिटमारी करायला लागले आहेत, ही भाजपची भूमिका आहे का? खरं म्हणजे काँग्रेसच्या राज्यात नाही, मोदीच्या राज्यात बायकांची मंगळसूत्र गहाण पडत आहेत, लुटली जात आहेत. जो माणूस स्वतःच्या घरातल्या मंगळसूत्राला प्रतिष्ठा देऊ शकला नाही, त्याने दुसऱ्यांच्या मंगळसूत्रांची उठाठेव करू नये. या देशामध्ये या देशातील महिलांचे मंगळसूत्र ही का विकली गेली, लुटली गेली? नरेंद्र मोदींनी जी नोटबंदी आणली त्या नोटबंदीमुळे लाखो महिलांना आपलं मंगळसूत्र गहाण ठेवून घर चालवावं लागलं. नरेंद्र मोदींनी जे लॉकडाऊन केलं, हजारोंचा रोजगार गेला. त्या काळात लाखो महिलांना आपलं मंगळसूत्र विकून आपलं घर चालवावं लागलं. जम्मू काश्मीरमध्ये अनेक काश्मीरी पंडितांच्या पत्नींची मंगळसूत्र ही मोदी पुरस्कृत, भाजप पुरस्कृत दहशतवाद्यांकडून त्यांचं बलिदान झालेलं आहे. मणिपूरमध्ये किती महिलांची मंगळसूत्र गेली, त्याला जबाबदार मोदी आहेत. किती मंगळसूत्रांची प्रतिष्ठा मोदींनी ठेवली? या देशात महिलांच्या मंगळसूत्रांवर गंडांतर आलेलं असेल तर नरेंद्र मोदींमुळे आलं, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे.
आपलं घर चालवावं लागलं. या देशातल्या बेरोजगार तरुणांच्या मातांना आपलं घर चालवण्यासाठी अनेकदा मंगळसूत्र गहाण ठेवावं लागलं शिक्षणासाठी. किती उदाहरणं द्यावी? अनेक मंगळसूत्र. जम्मू काश्मीरमध्ये अनेक काश्मीरी पंडितांच्या पत्नींची मंगळसूत्र ही मोदी पुरस्कृत, भाजपा पुरस्कृत दहशतवाद्यांकडून, बरं का, त्यांचं बलिदान झालेलं आहे, त्यांची मंगळसूत्र गेली.
मणिपूरमध्ये किती महिलांचे मंगळसूत्र गेली, याला जबाबदार मोदी आहेत. किती मंगळसूत्राची प्रतिष्ठा मोदींनी ठेवली. या देशामध्ये मंगळसूत्रावर गंडांतर आला असेल महिलांच्या, तर ते नरेंद्र मोदींमुळे आले.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.